नाव काय दादा?
सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा आपलं.
किशोर नारायण पवार.
किशोर
किशोर नारायण
किशोर नारायण पवार.
नारायण पवार,
पवार,
बरोबर. कुठले आपण?
नालबंदी तांडा, पळास खेडा का?
पळास खेडा हो.
पळासखेडा.
मारक्या पेट्यावर जबाबदारी मार. बरं, 75,000 रुपयाला त्यांनी मागितले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर बरोबर
बरं, 75 तुमचे खोटे, माझे 1 लाख खोटे, 95,000.
ते गाडी तिथं नेऊन सोडते डायरेक्ट.
हा नाही, तसं होणार नाही.
नाही नाही,
तुला जर घ्यायचं असेल बायलांवर व्हिडिओ मारा हो, बायलांवर व्हिडिओ मारा. गेले इकडे ये बोला पुढे. नमस्कार दादा, आपल्याकडं हे गुराड खेळायचे. आता हे इथे आहे ना डीबी डीबी बरोबर ना? हा, हे आलेले आपल्या दावणीला पाय लागलेले. त्यांचं नाव सांगा दादा तुमचं.
बरोबर. नाव काय दादा आपलं? पवन पाटील.
पवन पाटील, आपल्या चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला आहे.
बरोबर
त्यांना अभिनंदन करतो, धन्यवाद देतो साहेबांना मी आल्याबद्दल.
बरोबर.
हा बरं, चला बा दादा, हा घ्यायचं आहे का? आणलेले आहे का घ्यायचे? बरं बघा ना मग, सिंगल आहे इथून तिथपर्यंत आपल्या दावाने. पवन दादा, तुम्हाला जो पसंत आला एक रुपया द्यायचा नाही, बिंदास घेऊन जायचं आपल्या भरोश्यावर. चला बोला बरं. हा, सोयी माग, सोयी माग.
ठोक दा मग दुसरी जोडीम कर दी.
75 80 मत कर, मग काही करायचं.
ही जोडीम कर मग दुसरी जोडीम टायरेन दारीच्या ठोक दे डायरेक्ट.
95,000
देख रहा इनोद मरे काही आदमी रे.
फक्त बैल बघ, बैल बघून माग. हा, 75 आणि 80 सही ही जोडतार.
एवढ्याला मागितला
75 ला 80 ला बैल देत नाही.
ते बैल भेटणार आहे का? कामाचे बैल किती सांगितलं तुम्ही?
मी त्यांना 95,000 बोललो.
95. तुम्ही 75 76 म्हणाला का?
हा
75 म्हणून राहिले 76. या शेठ हे 81,000 बैल दे. नाही रे, जाऊ द्या.
नाही देत. अरे घाबरू नका, देत नाही. 81,000 रुपये झालेले, 81,000 मागू द्या.
81,000.
बैलांची गॅरंटी आहे, बैला कोणत्याही कामाला हाकलायचे. मारक्या पैशाला बालक नाही. बरं 91 ला.
नाही रे,
हा बरं दादा, 81 ला 80 ला बैल देत नाही. हा बरं, तुझा धन्यवाद मागितल्याबद्दल.
जाऊ शेठ, जाऊया.
नाही नाही नाही, वडे बैल वडे पुढे रे.
अरे ते शेठ 89,000 बदले जाणार
अरे बैल बी दादा, बैल बी गॅरंटीचे. हा बैल आता घे घे, हे 70,000 रे. अरे गरीब करा ना तेराच्या, गरीब करा ना तेराच्या. हा हा, दोन्ही फायनल 95,000. कोणी बी घ्या.
कोणी के दिनो तू के दिनो मग एक शब्द बोले आलो कोणी.
एक शब्द बोलो फक्त. अरे हा
हा के दिनो एक शब्द घेऊ.
वडे बोला, वडे पुढे रे. काय तुला आज तुला दाखवतो मी आज. वडे बोला. हा बोला बोला, द्या नोट द्या.
कळायला तुझं ना.
अरे कशी हाकले ना हे वत्रा पिसा दे.
धन्यवाद.
आणि पजो बदल देतो आणि
बैलांची गॅरंटी आहे दादा, तिची दादा कोणत्याही कामाला मारक्या बशाचा मालक मी. शिवळ बी चालला बैलांनी मारला तरी परत घेऊ. आता हे कोळवाडीचे मुकरदम आलेले आहे. नाव सांगा मुकरदम तुमचा.
शंकर दुधा.
शंकर दुधा नाहीये, असं खोटं बोलू नका.
जबू जबू भीमा, जबू जबू भीमा पवार.
तुमचं तुमचं नाव सांगा पूर्ण. शंकर दुधाच्या नावावर चालू नका. हा, जबू भीमा पवार. शंकर दुधा हा मोठा मुकरदम आहे, हे त्यांना मानता म्हणून त्यांनी शंकर दुधाचं नाव सांगितलं. तुमचं नाव सांगा परत.
जबू भीमा पवार,
हा, जबू भीमा पवार, सीतानाईक तांडा, हे कन्नड तालुक्यातले.
सीतानायक दांडा. हा हा,
हा, आता द्या बरं नोट दादा, द्या नोट द्या.
मुकरदम पूर्ण भारी आहे.
कधीवर कुठा कोणी केलं ते? अरे लोबळत
बरं नोट द्या.
हा
पहिले जाऊ ना
कच्चे उमन होता आता दोन आमोद तू बळत तर देख
बळत तुझ्या हातात घे बैला. बैलांनी मारला तरी घेऊ नको, घे तू घेऊ नको बैला.
नको नको नको, जीव घाबरतो बैलांना.
हा हा बर.
थांबतो काही बळद लिहायचं कमी घणे मोठं दे बी फसच आदमी
हा, तिकडे दाखव, दात दाखव रे.
3 टन काही नाश्ते चाली हो.
हो, 3 टन आहे ना, 3 टनची बोली राहील बैलांना.
हा
3 टनची बोली करून देतो आपण, अष्टाम करून देतो 3 टनाला.
अरे नोट तो थोडं करतो मग छोड रे.
अरे दोन देर करा ना आता, तू फक्त रंग भरला बरं देर देतो ना.
या शेठ या.
या पुढे या, पुढे या.
मोठे नोट दा 500. अरे काय नोट दे रे तू आता. या शेठ.
नोट चालू आहे नाडे. चला बोला.
बोला. परत ते आलेले, परत ज्यांनी पहिले अगोदर मागितले होते, थोडा ब्रेक आला होता व्यवहाराला, आता परत तेच मुकरदम आलेले पळास खेड्याचे. नको का?
तुम्ही बी लावू नका आता.
बरं ठीक आहे, चला आम्ही बी ब्रेक लावत नाही, ब्रेक मोकळे सोडून देऊ तुमच्यासाठी.
या गोष्ट आहे. बोला.
बरं बोला बरं.
हो रे बा. 81 ला मागितले हो.
हो दादा, देत नाही, 85 ला देत नाही.
हे 85 ला बैल द्या फक्त बस. तो का जाऊ द्या. तो का रे रामनाथ?
हा, कोण आहे घेणारा, कोण आहे?
बोला त्याला बोला.
पुढे बोला.
हा टोका आता बिरेक नका मारायला टोका.
तू कुठला आहे भाऊ?
लालबंदी.
अरे हा, अशी वाटत काय दोन पिसा आहे कोण आहे? ये मामा मार मामा नाना गामेर ये.
हा कद घेऊ रामनाथ रे?
हा, नालबंदी तांडा
मामाच्या गावाचे.
दिया दादा, पैसे भी आए का नहीं तुम्हारे?
अरे 90,000 का बैल ले गया, तेरे को धूपने दिया पैसे.
अरे नहीं ना दादा, हम का बोल रहे.
चलो.
ऐसी बात है क्या? तू है क्या यार में देने के दिल से?
दे दो.
हमारा 85 तुम्हारे खोटे, मेरे 95 खोटे, लेने के कितने के बोल दे दादा.
कुछ नहीं अभी, वो भी गरीब आदमी के.
तेरा नाम बोल दे एक बार, तेरा नाम बोल दे.
विनोद कडुबा मरसाळे, नालबंदी.
कुठले आपण? लालबंदी.
विनोद कडुबा मरसाळे.
बरोबर.
गोरेरची का कोरेरची?
हा, मातंग समाज आहे मी.
मातंग समाजेरचा पण गोरेर भाषा आहे आणि वतेर तांडे मारायचं सरी पण सारी गोराच तरी भ्या रे.
बाजारात पुरे पोरं.
हा ठीक आहे, चलो एवढे आता भ्या झालेला व्यवहार आता थोडा बाकी राहिलेला आहे, व्यवहार होणार आहे.
बैल मोका थोडा रे. काही बाकी देऊन टाका, जाऊ द्या, गरीब माणूस देऊन टाका, जाऊ द्या.
फायनल करा आता पटकन.
आई शिवसेना घ्या मारा.
ला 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 एवढी ला परत ला एवढी ला परत ला एवढी ला
ला एवढी पडत
बैल आता आता नाही,
लाव परत ला.
बैल आता नाही आता वर आटे वर आटे उभा करणार.
पाहू द्या ना मार्केटला बी बैल.
धंदा.
जोडी देखा आणि एक.
हा कोणची वो भुरा शेटेरचं देखो नहीं बजा, वो काही भाईचे नहीं होता.
कोणी रे काही आदमी जान.
हा भाईचे होता, जाओ.
मामा इकडं बघा,
हा, इकडे बघा, बाय बाय करून द्या. तुमचा किती वेळ राहिला आता गाडीला?
थोडा राहिलेला आहे.
अर्धा तास राहिला. अर्धा तासानंतर युट्यूब वाले जाणार आहे त्यांच्या घरी. हा ते आतापर्यंत टाटा बाय बाय करताय.
फटाफट व्यवहार करून घ्या.
लवकर या.
नाही, टाइम समाप्त होतोय, फटाफट व्यवहार करून घ्या.
व्यवहार करायचा आहे समाप्त. बरं ठीक आहे, चला. आता तुम्ही म्हणता का आम्हाला जायचंय?
त्याला यावर कुठला पण माणूस नाही त्यांचा.
हा बरं, मारायची दादा साहेब.
जाय ना शेठ काय.
बरं ही दादा तुमची नोट, नोट धरून घेत नाही. 80 ला 85 ला आम्ही देत नाही.
हा वन बोला ना.
बरं ठीक आहे.
कोण आहे भूषण? कोणते घेऊन आल तू घेणार?
जोड बघा मित्रांनो, 85,000.
तर मित्रांनो या जोडला 85,000ला मागणी लागलेली आहे. व्यवहार झालेला नाही. आता आपण तिकडे चाललो आता अन्वर
पळास खेडेवाल्यांनी 85 ला मागितले होते, आपण 95 म्हणत होतो. हे दादांनी कांतीलाल बोने सांगितलं का 86,000 रुपयाला बैल ठोका.
86ला ठोका.
तुमचं नाव काय सांगा त्यांना परत एकदा. कांतीलाल महादूर राठोड. गावाचं नाव सांगा. हा वलटान तांडा.
वलटन वलटन.
आणि मुकरदम हा सुरेश मुकरदम हे सांगवीचा.
वलटान तांडा.
आणि नेहमी पैसे देताय, नेहमी पैसे खात्री करून सोमवारी देणार आहे.
ठोका
बरं मान्य आहे दादा तुम्हाला?
हो भ्या.
हा. 86,000, 86,000,
86,000ला दिले.
86,000 रुपयाला दिलेले.
86,000ला दिले.
जाऊ द्या, फायनल झालेला आहे यावर.
फायनल झालेला व्यवहार.